नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. शेतकरी मित्रांनो, आज आपण वाटाणा लागवड याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, राज्यात वाटाणा पिकाचे उत्पादन हे बडोदा, खानदेश, नगर, नाशिक, पुणे, सातारा या भागात मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. वाटाणा हे थंड हवामानात वाढणारे पीक असल्याने सरासरी तापमान दहा डिग्री ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमानात या पिकांची चांगली वाढ होते. कडाक्याची थंडी व धुके यामुळे पिकांवर दुष्परिणाम होतो. फुले येण्याच्या वेळेस उष्ण हवामान असल्यास शेंगात बी भरत नसल्याने वाटाण्याची परत कमी होते. त्यामुळे योग्य वातावरण बघून या पिकाची लागवड करावी. शेतकरी मित्रांनो, वाटाणा लागवडीसाठी मध्यम ते भारी चांगल्या निचरेची पाच पॉईंट पाच ते सहा पॉईंट सात सामू असलेली जमीन निवडावी. वाटाणा पीक सर्व प्रकारच्या जमिनीत घेता येत असेल असले तरी हलक्या जमिनीत पीक लवकर तयार होते. हे पीक चांगले उत्पादनशील पीक असल्याने त्यासाठी पूर्व मशागत योग्य रीतीने करून जमीन भुसभुशीत करावी. पेरणीपूर्वी हेक्टरी पंचवीस गाड्या शेणखत व पाणी द्यावे. वापसा झाल्यानंतर पेरणी केल्यास उगवण चांगल्या प्रकारे होते. शेतकरी मित्रांनो, वाटाणा पिकाची वर्षातून दोन हंगामात लागवड केली जाते. राज्यात हे पीक खरीप हंगामात जून जुलैमध्ये तसेच हिवाळ्यात ठरते. वाटाण्याचे पीक हे एकदल पिकानंतर घ्यावे. वाटाणा हे पीक वांगी, कांदा, टोमॅटो, बटाटा, कांदा अशा रोगाला मोठ्या प्रमाणात बळी पडणाऱ्या पिकानंतर घेऊ नये. शेतकरी मित्रांनो, आता आपण वाटाण्याचे प्रकार व सुधारित जाती कोणत्या हे पाहूया. बागायती किंवा भाजीचा वाटाणा गार्डन पी, जिरायती किंवा कडधान्याचा वाटाणा फील्ड पी. अर्केल या जातीच्या शेंगा आकर्षक गर्द हिरव्या रंगाच्या असून साधारणपणे सहा ते सात सेंटीमीटर लांबीच्या असतात. झाडांची उंची पस्तीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर असून पन्नास ते पंचावन्न दिवसांनी शेंगा काढणीस तयार होतात. बोंडवेला शेंगा आकर्षित गर्द हिरव्या रंगाच्या असून शेंगातील दाणे अत्यंत गोड असतात. झाडांची उंची मध्यम असून पंचेचाळीस दिवसांनी शेंगा काढणीस तयार होतात. जवाहर शेंगा फिकट हिरव्या रंगाच्या असून साधारणपणे सहा सेंटीमीटर पर्यंत लांब असतात. लागवडीपासून पंचावन्न दिवसात फुलावर येते व नव्वद दिवसात शेंगा काढणीस सुरुवात होते. शेतकरी मित्रांनो, वाटाणा लागवड करताना सरी, वरंबे किंवा सपाट वाफ्यांमध्ये तीस बाय पंधरा सेंटीमीटर अंतरावर करावी. टोकन पद्धतीने लागवड करण्यासाठी चाळीस किलो प्रति हेक्टर आणि पेरणी पद्धतीसाठी ऐंशी किलो प्रति हेक्टर बियाणे लागते. पेरणीपूर्वी बियाण्यास प्रति किलो तीन ग्रॅम थायम थायरमची बीज प्रक्रिया करावी, त्यामुळे मूळ कुजव्या हा रोग टाळता येईल. त्याचप्रमाणे पेरणीपूर्वी रायझोबियमची प्रक्रिया केल्यास उत्पादनात वाढ होते. पिकास जमिनीचा मगदूर पाहूनच खताची शिफारस केली जाते. त्यासाठी हेक्टरी पंधरा ते वीस टन शेणखत, पंधरा साठ साठ किलो नत्र, स्फुरद आणि पालाश देणे जरुरी आहे. जमिनीची मशागत करीत असताना संपूर्ण शेणखत जमिनीत पसरून मिसळून जरुरी मिसळून घेणे जरुरीचे असते. त्याचप्रमाणे संपूर्ण पालाश आणि स्फुरद व अर्धे नत्र बी पेरण्याचे अगोदर जमिनीत पेरावे किंवा मिसळावे. त्यातून राहिलेले नत्र ज्यावेळी पीक फुलावर येईल त्यावेळी द्यावे. शेतकरी मित्रांनो, या पिकावरील मावा या किडीच्या नियंत्रणासाठी मिथाईल डिमेटॉन दहा मिली दहा लिटर पाणी या प्रमाण्या याप्रमाणे फवारावे. शेंगा पोखरणारी अळी या किडीचे वेळेवर नियंत्रण न केल्यास खूप नुकसान होते. यासाठी मॅलेथिऑन पन्नास ई सी किंवा डेल्टामेथ्रिन पाच मिली किंवा H N H N P V दहा मिली दहा लिटर पाण्यातून फवारावे किंवा निंबोळी अर्क चार टक्के फवारावे. भुरी रोगाचे नियंत्रण शेंगा वितभर झाल्यावर पावसाळी ढगाळ वातावरणामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. या रोगाच्या नियंत्रणासाठी मफालिन दोनशे पन्नास मिली किंवा पाण्यात मिसळणारे गंधक ऐंशी टक्के एक हजार दोनशे पन्नास ग्रॅम किंवा डिनोकॅप चाळीस चाळीस डब्ल्यू पी पाचशे ग्रॅम प्रति हेक्टर पाचशे लिटर पाण्यात मिसळून फवारावे किंवा गंधकाची भुकटी तीनशे मेश प्रति हेक्टर वीस किलो या प्रमाणात धुरळावी. त्यानंतर पंधरा दिवसाच्या अंतराने फवारणी किंवा धुरळणी करावी. रोगास प्रतिबंधक अशी जातींचा वापर करावा. मर या रोगाच्या नियंत्रणासाठी पेरणीपूर्वी बियाण्यास पाच ग्रॅम ट्रायकोडर्मा पावडर किंवा कार्बेनिझम तीन ते चार तीन ते चार ग्रॅम प्रति किलो बियाणे या प्रमाणात बीज प्रक्रिया करावी. तसेच लागवडीच्या वेळी प्रति हेक्टर पाच ते सहा किलो ट्रायकोडर्मा पावडर शेणखत मिसळून जमिनीत मिसळावे. शेतकरी मित्रांनो, वाटाणा शेंगाचा गडद गडद हिरवा रंग फिक्कट रंगाच्या व टप्पोऱ्या दिसतात. काढणीस सुरुवात करावी व काढणीच्या योग्य शेंगा नियमित तोडाव्यात. काढणी तीन ते चार तोडण्या तोड्यात पूर्ण होते. तोडणीचा हंगाम तीन ते चार आठवडे चालतो. आठवड्यातून दोन तोडणी करणे सोयीस्कर ठरते. लवकरच लवकर येणाऱ्या जातीचे हिरव्या शेंगा हेक्टरी उत्पादन पंचवीस ते पस्तीस क्विंटल, तर मध्यम कालावधीत तयार होणाऱ्या जातीचे उत्पादन पासष्ट ते सत्तर सत्तर क्विंटल अशी उशिरा येणाऱ्या जातीचे पंच्याऐंशी ते एकशे दहा क्विंटलपर्यंत उत्पादन मिळते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.